लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोष घरी आलेला असतो. त्याचबरोबर लक्ष्मीने त्याच्यापुढे अट सांगितलेली आहे की आता या घरामध्ये दोरी अजिबात चालणार नाही. त्यानंतर संतोष लगेचच दोरी काढून टाकतो, पण सिंचन आता म्हणते की मी दोरी पुन्हा बांधणार आहे. तेव्हा मात्र लक्ष्मी खतरनाक असं स्टँड घेते आणि सिंचनाला वठणीवर आणत लक्ष्मी म्हणते की तूच आमच्यावर हॅरेसमेंट करत आहेस, आम्हाला खूप मानसिक त्रास देते आहेस तू आणि संतोष मिळून. आता काहीही बोलायचं नाही आहे, माझ्या घराचे तुम्ही दोन भाग अजिबात करू शकत नाही. आता इकडे विश्वा आणि जान्हवी रूममध्ये लॉक झालेले असतात. जयंत पॅनिक होऊन दरवाजा वाजवत असतो आणि जान्हवी घाबरून जयंतला समजवण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं पाहून विश्वा खूप घाबरतो. विश्वा जानूला विचारतो की जानू, तुझ्या नवऱ्याला तू खूप घाबरतेस का? तो तुला त्रास देतोय का? हीच वेळ आहे, आत्ताच मला सगळं खरं खरं सांग, कारण की मीच तुला जयंतशी लग्न करायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी तुझा मित्र या नात्याने तुला या परिस्थितीतून बाहेर काढू शकतो, कारण की तू खूप घाबरलेली दिसतेस आणि माझी जानू अशी नव्हती. त्यानंतर जानू विश्वाला म्हणते की हो विश्वा, मी तुला सगळं सांगणार आहे. त्यानंतर विश्वा म्हणतो की तू काही ऑड सिच्युएशनमधून जात आहेस का? त्यानंतर जानू म्हणते की हो विश्वा, माझी परिस्थिती खूप वाईट आहे, मला खूप विचित्र परिस्थितीतून जावं लागत आहे आणि मी सगळं तुला सांगेल, पण तू लक्ष देऊ नये आणि तू याचा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण की मला आता या सगळ्याची सवय झालेली आहे. जयंत माझ्यावर खूप प्रेम करतो आणि तितकाच तो मला त्राससुद्धा देतो आणि याचंच मला खूप मानसिक टेन्शन आलेलं आहे. हे ऐकून विश्वाला जानूची खूप काळजी वाटते. तो जानूला आधार देतो आहे की जानू, मी तुला या संकटातून नक्कीच सोडवणार आहे. आता तू एकटी नाही आहेस, तुझा मित्र तुझ्यासोबत कायम असणार आहे, त्याच्यामुळं तू अजिबात घाबरू नकोस, मी तुला नक्की याच्यातून सोडवणार आहे. इकडे आता भावना, आनंदी आणि सिद्धू घरी आलेले असतात. रेणुका दोघांना फैलावर घेते आहे की तुम्ही आम्हाला फोन करून सांगितलंही नाही आणि आनंदी या घरामध्ये राहू शकत नाही. काय आता सिद्धू आणि भावना आनंदीची तब्येत बरी होण्यासाठी गाडे पाटलांचं घर सोडण्याचा धक्कादायक निर्णय घेतील का आणि त्यांनी ते घर सोडावं का, हे मला नक्कीच कमेंट करून सांगा.